डॉक्टर राजरत्न आंबेडकरांची जरांगेंसोबत राजकोट किल्ल्याची पाहणी आता पूर्ण झालेली आहे. शिवरायांचा पुतळा कोसळलेल्या ठिकाणाची पाहणी करण्यात आलेली आहे. दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशा प्रकारची मागणी यानंतर rajratnaambedkar यांनी केलेली आहे.
साहेब, बराच वेळ तुम्ही आता या किल्ल्यावर होतात, पाहणी केलेली आहे. Manoj Jarange Patil देखील आपल्यासोबत होते. काय नेमकी चर्चा झाली, कसं हे झालं असेल?
चर्चा म्हणजे आता आम्ही म्हणजे संपूर्ण भारत आणि महाराष्ट्र दुःखातच आहे की शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाबद्दल असं एक 8 महिन्यापूर्वीच निर्माण झालेल्या स्मारकाबद्दल असं दुर्दैव ऐकायला मिळतंय, हे खूप शोकांतिका आहे. आणि जी काही पाहणी आज मनोजदादांच्या माध्यमातून झाली याच्यामध्ये खूप काळंबेरं याच्यामध्ये लपलेलं आहे असं अंदाज या ठिकाणी येतो आणि म्हणून याची एक स्पेशल इन्व्हेस्टिगेशन या ठिकाणचं झालं पाहिजे, कॉन्ट्रॅक्टर, PWD हे सगळं. आणि याच्यामध्ये कारण आता मांजरीलाच दुधाचं रक्षण करण्यासाठी दिलंय, तर आम्हाला यांच्याकडनं काही अपेक्षा नाही की आम्हाला क्लीन चिट याच्यातनं काही जे काही खरं झालंय ते महाराष्ट्राला कळेल म्हणून. कारण चोरांना जर रक्षण करायचा अधिकार दिला तर तो कधीही सत्य बाहेर आणणार नाही. आणि आज खूप मोठं दुर्दैव आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाबद्दल राजकोट किल्ल्यावर, या गड किल्ल्यांवर अशी अवस्था व्हावी, एक अत्यंत शोकांतिका आहे.
बराच अर्धा तास तुम्ही या किल्ल्यावर होता, पाहणी केली आहे.
जी.
कशा पद्धतीने जरांगे पाटील यांचं काय नेमकं कशा पद्धतीने घडलं असेल, काय असेल, याबद्दल काय सांगितलं?
नाही, बऱ्याच, कारण आता ते स्टेटमेंट्स आम्ही देणं ते योग्य राहणार नाही, परंतु दादांनी सांगितलं की याची सखोल चौकशी आपण हा मुद्दा विषय लावून धरायचा आहे आणि हा सोडायचा नाही. याच्यात जे जे कोणी बघा, आज संविधानाचं साधं एक पान जरी फाडलं तरी त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल होतो. आज त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या रयतेच्या राज्यावर हा संविधान निर्माण झालेला आहे आणि म्हणून जर अशा आमच्या राजाचं स्मारक पडत असेल तर त्याच्यावर किती मोठा देशद्रोहाचा खटला चालवला गेला पाहिजे, अशी मागणी आमची असणार आहे. जे कोणी याच्यामध्ये आहेत, मग कोणाचा मित्र असो किंवा कोणाचा नातेवाईक असो, अशा जर स्मारकांबद्दल आणि केवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दलच नाही, जितकेही महापुरुष या महाराष्ट्राचे आहेत, देशाचे आहेत, त्यांच्यासोबत यापुढे असा काही घटना जर घडली तर त्यांच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत, असा कायदा आला पाहिजे.